देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक : प्रबोधनकार ठाकरे. धर्मासाठी उभारलेला देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनलेला आहे की त्याचे उच्चाटन केल्याशिवाय हिंदुजनांचे अस्तित्व यापुढे बिनधोक टिकणे बरेच मुश्किलीचे आहे. देवळे जर हिंदू धर्माची मंदिरे तर तेथे अखिल हिंदुमात्राचा प्रवेश अगत्य झालाच पाहिजे. परंतु सामाजिक बाह्य प्रदेशात भटांनी माजवलेला जातिभेद व जातिद्वेष या धर्ममंदिरातूनच उगम पावल्यामुळे देवळे म्हणजे हिंदूंच्या जातिद्वेषाची नरककुंडेच म्हटली तरी चालतील. स्वजाती वर्चस्वासाठीच जेथे भिक्षुकांनी देवदेवळांचे पर्वतप्राय दगडधोंडे आपल्या अचाट कल्पनेतून प्रत्यक्ष प्रसविले, तेथे देवळे हिंदूंची म्हणून जरी जनात मिरवली तरी ती भटांची खास मिरास या भावनेनेच आजपर्यंत चालू आहेत. धर्माची गंगा देवळात, देवळांचा गंगाराम भट आणि भट म्हणजे सर्व हिंदू समाजाचा जन्मसिद्ध पिता, गुरु, न्यायाधीश, मोक्षदाता आणि भूदेव. अखिल हिंदुजनांनी आपले सर्वस्व फुंकून देवळाच्या आणि देवांच्या पायावर ओतले तरी देऊळ आणि देव यांचा खरा मालक भटच. त्याच्याशिवाय देव कोणाचीच पूजा घेत नाही. कोणी आडदांड भटेतर बळेच करू म्हणेल तर देव ती मान्य करीत नाही. लागलाच तो भंगतो, त्याला दरदरून घाम फुटतो, त्याला इन्फ्लुएन्झा होतो. मग तो नवसाला फळत नाही, शेजारतीला निजत नाही, काकड आरतीला उठत नाही, नैवेद्याचे ताट चाटीत नाही, पालखीत बसत नाही, देवाला एखादी देवी असली तर तिच्याही रंगमहालात जात नाही, विडा खात नाही, खाल्ला तर गिळीत नाही आणि थुंकतही नाही, असा मोठा हाहाकार उडतो. पोटापाण्याची काळजी नसलेल्या भट दलालांचेही तोंडचे पाणी पळते. कित्येक वेळा तुरुंगातून निसटलेल्या बिलंदर कैद्याप्रमाणे देवळातून देव पटकन नाहीसा होतो आणि पुनवडीचा पेटीश्वर एकदम पैठणच्या पटांगणात फडेश्वर म्हणून उपस्थित होतो. असल्या माथेफिरू देवदेवींना ताळ्यावर आणण्याचे सामर्थ्य अवघ्या विश्वात फक्त एकट्या भट भूदेवाच्याच हाती असल्यामुळे भटेतर हिंदुजनांचा देव आणि देवळांशी राहणारा संबंध किती जवळ आणि किती लांब असावा हे ठरवण्याची मुखत्यारी देवळांच्या उत्पत्तिकाळापासून सर्वस्वी भटार्पणच राहिली. यात काही नवल नसले तरी त्यात भटेतर हिंदूंच्या गुलामी मनोवृत्तीचा इतिहास स्पष्ट चित्रित झालेला आहे. गोळीला तुम्ही आणि पोळीला आम्ही हा भटांचा सनातन धर्म त्यांनी आजपर्यंत पोटापाड मेहनत करून टिकवला आहे. समाजक्षेत्रात भिक्षुकशाही जगद्गुरूंनी हिंदू हिंदूतच स्पृश्य आणि अस्पृश्य अशी सनातनी द्वैताची पोखरण घातल्यावर त्यांच्या दंडधारकांनी आणि पवित्र बडव्यांनी स्पृश्य भागातही भट भटेतर भेदाची रामरक्षा रांगोळी ओढून ठेवण्याचा जोरकस यत्न करण्यात या हिंदू देवळांचाच प्रामुख्याने उपयोग करून घेतलेला आहे.
भट भटेतर वादाची नरक नदी देवळातूनच उगम पावलेली आहे आणि ज्यांना हा वाद अजिबात समूळ नष्ट व्हावा असे मनापासून वाटत असेल त्या सर्व विवेकवादी स्पृश्यास्पृश्य हिंदुजनांनी आपल्या कडव्या निषेधाचा पहिला घाव या देवळांवरच घातला पाहिजे. देवळांचे महात्म्य सफाई नष्ट झाल्याशिवाय हिंदू समाजाच्या गुलामगिरीला कारण झालेल्या व होणाऱ्या द्वैत भावनेचा या हिंदुस्थानातून बिमोड होणार नाही. मूर्तिपूजा बरी का वाईट, खरी का खोटी, तारक का मारक इत्यादी मुद्दे जरी बाजूला ठेवले तरी देवळातल्या देवात काहीतरी विशेष देवपणा असणे आणि तसा तो अकिल्मिष भासणे अगत्याचे आहे. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी सांधियेला अशा भावनेचे अभंग कवनात कितीही गोड वाटले तरी ते हिंदू देवळांच्या व देवांच्या बाबतीत शब्दशः भंगतात. शिवाय द्वारी क्षणभरी उभा राहणारा व राहण्याची शिफारस करणारा कवी मनाने भटी महात्म्याचा गुलामच असल्यामुळे देवळाच्या आत देवांचे काय काय रंगढंग चालू असावे याची त्या बावळटाला काय कल्पना असणार आणि कोणी करून दिलीच तर ती त्याला काय पटणार? देवळात गेले की मन क्षणभर संसाराच्या तापातून मुक्त व्हावे, शांत व्हावे, घटकाभर जगाला विसरावे आणि देवाच्या चरणांवर मस्तक ठेवून परमेश्वरी सृष्टीच्या अनंतत्वात विलीन व्हावे असा अनुभव येण्याइतके या देवांच्या मूर्तीत काय असते? जो माणसाचा थाट तोच देवांचा थाट. ज्या माणसांच्या चैनीच्या गोष्टी त्याच देवांच्या माणसाच्या भावना, त्याच देवांच्या भावना. माणसांना थंडी वाजते, देवांना वाजते. गावात कडक उन्हाळा कडकला की देवाला पंखा सुरू झालाच. शंकराच्या पिंडीवर गळणीचे गाडगे लटकलेलेच. माणसाचा जनानखाना देवांचा जनानखाना. भोजनोत्तर माणसांना वामकुक्षी, देवांनाही तीच सवय. माणसे रात्री निजतात, देवसुद्धा शेजारती होतात, पलंगी पहुडतात. मग सकाळच्या काकड आरतीपर्यंत देव जागे व्हायचे नाहीत. सारांश, माणसांच्या सर्व भल्या बुऱ्या विचारविकारांचा आरोप या दगड्या देवांवर होत आल्यामुळे देव आणि माणूस यांतल्या भेदाची रेषा युक्लिडच्या रेषेप्रमाणे रुंदीशिवाय लांबी अशा समजून चाला. टेक it for granted धर्तीची झाली आहे. जसा भक्त तसा देव हे सूत्र वाचा बोलायला छान सुटसुटीत खरे, पण त्यामुळे ईश्वरविषयक भावना, धर्मविषयक आदर आणि नीतिविषयक चाड यांत माणसाची मनोवृत्ती खिळखिळी होऊन बसली आहे. याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. अशाही खिळखिळ्या भावनांच्या अवस्थेत देव म्हणजे हिंदूजनांचे देव आणि देवळे म्हणजे हिंदूजनांची देवळे, त्यात न हिंदूंचा संबंध नाही हा सिद्धांत गृहीत धरला तर हिंदू म्हणवणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला, मग ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असो, महार, मांग, धेड, अस्पृश्य असो, नाहीतर शुद्धीच्या मार्गाने परावर्तित झालेले असो, त्या प्रत्येकाला हिंदू देवळात जाऊन तेथल्या हिंदू देवांची यथाभाव यथासाहित्य स्वतः पूजा करण्याचा, निदान त्या मूर्तीच्या चरणांवर मस्तक टेकण्याचा धर्मसिद्ध अधिकार असलाच पाहिजे.
हा अधिकार जिथे जिथे नसेल, लौकिकी व्यवहारातले जातिभेद, मतभेद, आचारविचार भेद जर देवळांतही धुडगूस घालीत असतील आणि अनाथांचा नाथ होसी तू दयाळा अशा देवांपुढे जर आमचा माणूसघाणेपणाचा उकिरडा सदैव पसरलेला राहत असेल तर कोणाच्याही मनोभावनांची पर्वा न करता कडवे सुधारक, रॅडिकल रिफॉर्मर या नात्याने लोकशाहीची शपथ घेऊन आम्ही स्पष्ट म्हणतो की ही देवळे नसून सैतानखाने आहेत. हिंदू संघातल्या माणसामाणसांतच असली दुश्मनी सुलतानी माजवणाऱ्या देवळांच्या पुरस्कर्त्यांच्या शुद्धी संघटनांच्या वल्गना किती दांभिकपणाच्या आणि लुच्चेगिरीच्या आहेत याचा वाचकांनीच विचार करावा. सध्या लोकशाहीचे वारे वाहत आहेत. व्यक्तिमात्राच्या स्वातंत्र्याला विरोध करण्याची आज कोणाचीही प्रज्ञा नाही. अशावेळी हिंदू देवळांतही लोकशाहीची वावटळ घुसणे अगत्याचे आहे. राजकीय स्वातंत्र्याच्या वल्गना करणाऱ्यांनी इतर सर्व क्षेत्रातल्या गुलामगिरीची आणि गुलामगिरी प्रवर्तक सर्व संस्थांची राखरांगोळीच केली पाहिजे. हिंदू समाजात माणूसघाण पसरवणाऱ्या देवळांची विल्हेवाट लावण्याचे तीन मार्ग आम्ही हिंदूजनांना सुचवीत आहोत. पहिला मार्ग बहिष्काराचा. हा लिबरली बिरबलगिरीचा मवाळी मार्ग आहे. हिंदूंच्या देवळात भटाशिवाय हिंदूंचा प्रवेशाचा व पूजनाचा धर्मदत्त अधिकार जर लाथाडला जात असेल तर ती देवळे हिंदूंची नव्हत, ती सैतानांची स्मशानमंदिरे समजून त्यावर बहिष्कार टाकावा. त्यांना आजपर्यंत फाजील दानधर्मावर जगवल्याच्या मूर्खपणाबद्दल एक सणसणीत तोंडात मारून घ्यावी आणि यापुढे त्यांना जगवण्याचा किंवा नवीन देवळाच्या पैदाशीचा प्रत्यक्षाप्रत्यक्ष प्रयत्न न करण्याविषयी आईची शपथ घ्यावी. हा उपाय खरा, पण त्यातही एक अपाय आहे. या उपायाने देवळांचे पापी डोलारे जमीनदोस्त होण्यास कालावधी लागेल आणि तोपर्यंत हिंदूंच्या सामाजिक जीवनात अधिकाधिक किडे पडण्याचा क्रम मात्र मुळीच बंद पडणार नाही. दूरदृष्टी भटांनी प्रत्येक देवस्थानाची गंगाजळी इतकी तुडुंब ठेचून भरलेली आहे की साऱ्या भटेतर दुनियेने देवळांवर जरी बहिष्कार घातला तरी देवळांचा वर्णाश्रमी सनातनी सौता सुभा भटजात बिनबोभाट आणखी दहा शतके चालवील. अखिल ब्राह्मणेतर दुनिया जरी निसर्गधर्मानुसार आपल्या मातेच्याच उदरी जन्मत असली तरी एकटी ब्राह्मण जातच फक्त ब्रह्मदेवाच्या तोंडातून जन्मलेली असल्यामुळे त्या चार तोंड्या सृष्टीविधात्याची सारी इलमबाजी ब्राह्मण जातीत बिनतोड धगधगत असते. अशा इल्मी जातीच्या सवाई ब्रह्मदेवांना असा नाही तर तसा पेच घालण्याच्या कामी कोण मानवाचा कार्टा विरोध करू शकेल? जुने देव आणि जुनी देवळे किफायतशीर होणार नाहीत या दूर धोरणाने त्यांनी आतापासूनच नव्या धर्तीच्या देवळांचा उपक्रम सुरू केला आहे. आज जे पुतळे दिसत आहेत, नवीन नवीन बनत आहेत आणि त्यापायी जनतेचे लक्षावधी रुपये कायदेबाजीच्या ठाकठीक चापातून बिनबोभाट दडपले जात आहेत, त्याकडे किंचित विचारपूर्वक पहा. म्हणजे आमच्या शंकेची मख्खी उमजून येईल. आज मुंबईच्या बॅकबेवर दिसणारे साखळदंडाचे चार खांब थोड्याच वर्षात टोलेजंग देवळात रूपांतर पावतील आणि बाबुलनाथी घुमटाच्या उंचीशी स्पर्धा करणाऱ्या त्या देवळातल्या टिळकेश्वर भक्ताच्या नवसाला चोवीस तासांतून अठ्ठेचाळीस वेळ भसाभस प्रसन्न होऊ लागेल. तात्पर्य, बहिष्काराचा हा मार्ग दिसतो तितका खटकेबाज उपायाचा नव्हे. दुसरा मार्ग वहिवाटीला धाब्यावर बसवून किंबहुना वहिवाटीचा चेंदामेंदा करून हिंदुत्वाच्या ठळक सबबीवर अखिल हिंदुजनांनी देऊळ प्रवेशाचा आणि देवपूजेचा अधिकार धिटाईनं बजवावा. वहिवाट ही रूढीचीच सख्खी बहीण. तिची पर्वा षंढ, गुलाम आणि मूर्ख यांनीच करावी. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला देवळात शिरून देवदर्शन घेण्याची परवानगी देता का हो म्हणून लेखी तोंडी आर्जव वेंगाडणी करणाऱ्या उमरावतीच्या हिंदूत आणि आम्ही स्वराज्याला पात्र आहोत, आम्हाला देता का हो स्वराज्य म्हणून काँग्रेसी वेंगाडणी करणाऱ्या हिंदी लोकांत काय फरक? स्वराज्याचा प्रश्न माशाने गिळलेल्या माणकाचा, तर देवळाचा प्रश्न भटांनी गिळलेल्या धर्माचा. धर्मात सरकार हात घालीत नाही अशी एक गैरसमजूत रूढ आहे. धिटाईने देवळात प्रवेश करण्याच्या अगर देवपूजेच्या बाबतीत जर भटांच्या बाजूने सरकारी कायदा आडवा येत असेल तर भटेतर अखिल हिंदुजनांच्या हिंदुत्वाचा तो अपमानच होय. असा अपमान सहन करण्यापेक्षा सत्याग्रह करून मेलेले काय वाईट? मात्र हा निर्वाणीचा प्रश्न दगड्या देवदेवींची पूजा करण्यास हपापलेल्या अंधश्रद्धाळू हिंदूचाच आहे. नवमतवादी सुधारकांना देवदेवळांची गुलामगिरी यापुढे साफ नको आहे. कोणत्याही गोष्टीचे प्राचीनत्व मानवी प्रेमाशी घट्ट चिकटून बसते. ती गोष्ट त्याज्य असली तरी मग तिचा त्याग करणे माणसाच्या जीवावर येते. पण त्यागाशिवाय कोणत्याही बाबतीत प्रगती होणे शक्य नाही, हा सनातन निसर्गधर्म आहे. अर्थात हिंदू समाजाला हिंदू समाज म्हणून इतर मानववंशाच्या चढाओढीत मर्दाप्रमाणे टिकाव धरावयाचा असेल तर सामाजिक संघटनेत द्वैताचे व द्वेषाचे विष कालवणाऱ्या देवळांचा प्रेमादूर झुगारून देणेच अगत्याचे आहे. देवळे आपल्या मूळ धर्मापासून का चेवली तर ती भटाभिक्षुकांच्या एकमुखी सत्तेखाली गेली म्हणून. देवळात भट का घुसला आणि शिरजोर झाला तर देवळात एक कोणीतरी दगड्या देव बसला म्हणून. देवांमुळे भट आणि भटांमुळे देवळे. अर्थात देवाचीच उचलबांगडी केली तर भटाला व त्याच्या एकमुखी सत्तेला कायमची गती मिळून देवळाच्या इमारती व त्यांची उत्पन्ने हव्या त्या देशकार्यासाठी आज मोकळी होतील. हिंदुस्थानातल्या सगळ्या मूर्ती व पिंड्या जमा करून एखाद्या मोठ्या मध्यवर्ती शहरात त्यांचे एक कायम प्रदर्शन करावे. म्हणजे भावी हिंदू पिढ्यांना आणि इतिहास संशोधकांना या प्रदर्शनामुळे हिंदुजनांच्या धार्मिक उत्क्रांतीचा इतिहास चांगला अभ्यासता येईल. रिकामी पडलेली देवळे आणि त्यांची कोट्यवधी रुपयाची उत्पन्ने यांचा हिंदू समाजाच्या सुधारणेसाठी व प्रगतीसाठी कसकसा उपयोग करावयाचा हे ठरवण्यासाठी एक अखिल भारतीय हिंदू मंडळ नेमावे. अशी काही योजना झाल्यास पंथ, मत, पक्षभेदाचा निरास होऊन देवळांचा अनेक सत्कार्यांकडे उपयोग होईल. सार्वजनिक वाचनालये, संशोधनशाळा, वेधशाळा, शास्त्रीय प्रयोगशाळा, दवाखाने, अनाथाश्रम, सोशल क्लब्स, व्याख्यानमंदिरे, तालीमखाने, सहभोजनशाळा इत्यादी नाना प्रकारच्या देशोद्धारक गोष्टींकडे देवळाचा सदुपयोग अभेद भावाने करता येणे शक्य आहे. शुद्धी संघटनाचे कामही तेथे उत्तम होईल. सारांश: हिंदू समाजात माणूसघाण पसरवणाऱ्या देवळातला बागुलबुवा किंवा बागुलबाईच एकदा उचकून मध्यवर्ती प्रदर्शनात जाऊन बसली की हिंदू संघटनाचा मार्ग पुष्कळच मोकळा होईल. या कामी त्यागाची इतकीही धडाडी हिंदुजनांना दाखविता येत नसेल तर स्वराज्यालाच काय पण जगायलाही ते कुपात्र ठरतील यात मुळीच संदेह नाही. तो सच्चिदानंद परमेश्वर अखिल हिंदू भगिनी बांधवांना देवदेवळांची धार्मिक गुलामगिरी रसातळाला नेण्याची प्रेरणा देवो एवढी अनन्य भावाने प्रार्थना करून हा बराच वाढलेला विचार आचारक्रांतीसाठी वाचकांच्या चरणी रुजू करतो.